ULHASNAGAR महानगरपालिका आणि वाहतूक पोलिसांच्या संयुक्त पथकानं काजल पेट्रोल पंप रोड ते विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन रोडपर्यंत विशेष मोहीम राबवली आहे आणि या मोहिमेदरम्यान रस्त्यावरती चुकीच्या पद्धतीनं उभ्या असलेल्या गाड्यांवरती आणि फुटपाथवरती बेकायदेशीरपणे उभ्या असलेल्या गाड्यांवरती दंडात्मक कारवाई केली आहे. वाहतूक पोलिसांनी ह्या कारवाईतनं स्पष्ट संदेश दिलाय की अवैध पार्किंग करणाऱ्यांना कुणालाही सोडलं जाणार नाहीये. या कारवाईमुळे परिसरामध्ये काही काळ वाहतूक कोंडी सुद्धा झाली असली तरी सुद्धा स्थानिक नागरिकांनी ह्या उपक्रमाचं स्वागत केलंय आणि नियमित अशी कारवाई सुरू राहावी अशी मागणी सुद्धा केली आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट आणि सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आली आहे.
हा ULHASNAGAR शहरामध्ये व्यापाऱ्यांचं शहर आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहनं येतात व रस्त्यावर लावून माल उतरवतात वगैरे. तर आम्ही त्यांना वारंवार सूचना देतो. परवाच आम्ही डॉल्फिन रोड मोकळा केलेला आहे, तिथे देखील खूप वाहनं रस्त्यावर लागायची आणि वाहतुकीला अडचण निर्माण होती. त्या अनुषंगाने आता हा रोड घेतलेला आहे आम्ही. नंतर शास्त्री चौक, जेवढे रस्ते आहेत उल्हासनगरमधले सर्व रस्त्यांवर आम्ही अशीच मोहीम राबवणार आहोत आणि वाहन चालकांना शिस्त लावणार आहोत, जेणेकरून रस्ता मोकळे राहतील.
अवजड वाहनांना शहरामध्ये परवानगी टाइम काहीतरी बांधून दिला, काय सांगाल?
अवजड वाहनांसाठी आपण त्यांना दुपारी अकरा वाजता सोडतो पाच वाजेपर्यंत, नंतर रात्री बारानंतर सकाळी सहापर्यंत असं त्यांना परवानगी दिलेली आहे.
माननीय आयुक्त इन्होंने ULHASNAGAR शहर में जो हेवी पार्किंग होती है रोड पे, उसके ऊपर और जो गैरेज वालों का इंक्रोचमेंट है वो हटाने के आदेश दिए हैं। तो ट्रैफिक पुलिस को साथ में लेके डॉल्फिन क्लब जो रोड नया रोड बना है वहाँ पे, काजल पेट्रोल पंप का रोड जहाँ पे हेवी पार्किंग होती है उसके खिलाफ जो है कार्रवाई चालू की है। ये कार्रवाई हमारी चालू रहेगी। आज सेवेंटी थाउजेंड जो है इनके ऊपर पेनल्टी एक्शन लिया गया है, दंड वसूल किया गया है और ये कार्रवाई इसके आगे भी कंटिन्यू चालू रहेगी.